हे तसा चित्रपट काढायला हरकत नाही असं काल उद्धव ठाकरे म्हणाले. हिंदी सक्तीवरून जे आहे मराठी माणसाच्या सक्तीसमोर जे आहे एकत्र आल्याने ते जी आर रद्द करावा लागला असे म्हणाले.
खरं म्हणजे उद्धव ठाकरेंनी मराठी मराठी म्हणून म्हणून मुख्यमंत्री असताना मराठी माणसाचा घात केला होता. माशेलकर समितीने आपल्या अहवालामध्ये त्रिसूत्री पहिल्या वर्गापासून आणावी, तीन भाषा शिकवाव्या असं जाहीर केलं होतं आणि तो जी आर जो उद्धव ठाकरेंच्या काळामधला होता तो आता देवेंद्रजी फडणवीसांनी तो रद्द केला. आपलं पाप झाकण्यासाठी खरं म्हणजे उद्धवजी ठाकरे हा सगळा प्रयत्न करत होते आणि त्याच्यामुळं पाप झाकण्याचा जर एखादा चित्रपट असेल तर तो निश्चितपणे शिवसेनेवर उद्धव उबाठावर निघू शकतो. हा हा निर्णय जो घेतला तो अतिशय चांगला घेतला की नरेंद्रजी जाधव यांच्या अध्यक्षतेमध्ये समिती नेमला जाईल आणि ती समिती अभ्यास करेल की कोणत्या वर्षापासनं त्रिभाषी सूत्र हे लावल्या जाईल. एक महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्या महाराष्ट्रातल्या मुलांना जर समोर जायचं असेल तर जास्त भाषा त्यांना आल्या पाहिजे आणि मुंबईमध्ये हे सर्व नेते मंडळी जे आहे स्वतःच्या मुलांना फ्रेंच शिकवतात, स्वतःच्या मुलांना इंग्रजी शिकवतात, मराठीकडे दुर्लक्ष करतात. आमच्या ग्रामीण भागातल्या मुलांनी मराठीसोबतच इंग्रजी का शिकू नये, आमच्या ग्रामीण भागातल्या लोकांनी मराठीसोबतच हिंदी का शिकू नये, त्यांना समोर का जाता येऊ नये, हा सुद्धा प्रश्न आहे. कारण स्वतःच्या मुलांना कधी शिकवायचं नाही मराठीमध्ये. माझा मुलगा सुद्धा साध्या मणिबाईसारख्या शाळेमध्ये शिकला होता आणि पार्शल घेऊन शिकला, तर त्यामुळं आपण करायचं अलग आणि बाकीच्या सामान्य ग्रामीण भागामधल्या शेतकऱ्यांच्या शेतमजुरांच्या मुलांना जाणीवपूर्वक पाठीमागे ठेवण्याचा प्रयत्न जर होत असेल तर तो काही योग्य नाही. आणि म्हणून त्रिसूत्री खरं म्हणजे उद्धव ठाकरे यांनी माशेलकर समितीच्या अहवालाप्रमाणे आणली होती त्रिभाषेचं सूत्र, ते पाप झाकण्यासाठी आता मोठी खटा खटाटोप सुरू आहे, त्याला छेद देवेंद्रजी फडणवीस यांनी हा निर्णय घेऊन घेतला.
कुठेतरी मोर्चाही रद्द करावा लागला.
विजयी यात्रा काढ खऱ्या अर्थानं मनसे शिवसेना त्या संदर्भात बैठक सुद्धा राज ठाकरे यांनी यांची होणार आहे.
आज यात्रा काढू असे आता वक्तव्य.
नाही, खरं म्हणजे हा निर्णय रद्द केला त्याच्यासाठी म्हणजे जो उद्धवजी ठाकरे यांनी माशेलकर समितीचा जो निर्णय घेतला होता तो निर्णय रद्द केला, यासाठी उद्धव ठाकरे यांनी देवेंद्रजी फडणवीसांचा निश्चितच सत्कारच करायला पाहिजे. कारण जो मराठी मराठी म्हणून मराठी माणसावर पहिलीपासून जो निर्णय त्यांच्या काळामध्ये माशेलकर समितीने जो घेतला होता तो आता रद्द करण्यात आलेला आहे, तर ती आनंदाची बाब आहे. आता पक्षवाढीसाठी पक्षाचं अस्तित्व टिकवण्यासाठी विजयी सभा वगैरे त्यांना घ्यावीच लागणार आहे.
भाजप खोटं बोलणारा पक्ष आहे, अफवांची फॅक्टरी असा चित्रपट काढायला पाहिजे अशी टीका केली आहे. काय उत्तर द्याल?
स्वतःचं भाग पाप झाकण्यासाठी खटाटोप करावी लागते, यावर चित्रपट काढायला काय हरकत?